मी पंजाब आज आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये म्हणजे आज पाच जुलै सहा आणि सातच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून आनंद लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात उद्या सहा जुलै एकादशी मोठी एकादशी पंढरपूरची यात्रा मोठी एकादशी मध्ये सहा जुलै सात जुलै आठच्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा अकरा जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून विदर्भ शेतकऱ्यासाठी ज्यांनी पेरली केलेली त्यांना त्या पेरलेल्या याला जीवनान ठरणार आहे खूप काही सर्वतो मोठा पडणार आहे पण पाऊस पडणारे भाग बदलत असणार आहे म्हणून हा अंदाज म्हणजे सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोट अकोला अकोट अकोला त्याच्यानंतर जालना जिल्हा आपूर, जालना जिल्हा जळगाव जळगाव जामोद त्याच्यानंतर धुळे नंदुरबार धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे सहा जुलै सात आठ नऊच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस हटणार आहे